नमस्कार, आज आपण थोडं मोठ्या मापाचं कटिंग शिकणार आहोत. थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान येतं, याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असंही म्हणतात. ह्या ब्लाऊजला टोकं येत नाही, प्रिन्सेस कट सारखाच याचा पुढून लुक असतो. मग हा कटिंग करायचा कसा, कपडा वाढवायचं कसं, शिवायचं कसं, हे सगळे बारकावे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. आज आपण इथे 44 छातीच्या मापाचं हे पेपर पॅटर्न बनवणार आहोत. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग सोबत काढायचे. आता पॅटर्न बनवताना सुरुवातीला आपण इकडनं 1 इंच अंतर आधी सोडणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. आता तुमची कप साईज जर जास्त मोठी असेल तर तुम्ही हे अंतर 1 इंचाऐवजी 1.5 ते 2 इंचापर्यंत सोडू शकता. छातीच्या आकारानुसार छातीचा गोलवा तुमचा जर मोठा असेल तर तुम्हाला हे अंतर जास्त सोडायचं आहे. नॉर्मल मीडियमसाठी 1 इंच पुरेसं आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. 14 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. त्यानंतर सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहेत. शोल्डर आपण घेणार आहोत 6 इंच आणि मुंडा घेणार आहोत 6.5 इंच. हे 6.5 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 44 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 11 इंच आणि हे पुढे 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. ह्या पॅटर्न मध्ये कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचंय. काय होतं, जर आपण अंतर टाकलं तर आपल्याला फिटिंग मध्ये कपडा कमी शिल्लक राहतो, कारण तो टक्स कटिंग करतो. त्यामुळे कमर घेराचं अंतर घेऊ नका, म्हणजे तुम्हाला फिटिंगसाठी कपडा थोडा जास्त शिल्लक राहील. मुंड्याचा आकार द्यायचा. मुंड्याचा आकार देण्यासाठी मी 1.5 इंचावर इथे मार्किंग केलं आणि हा पॉइंट मॅच करत तिथे वरती शोल्डरला हात जोडून घेतला. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्यासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत. मध्यापासून 0.75 इंच मध्ये घेऊन मी हा पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. आता आपण मागचा भाग पुढचा भाग इथे दोन्ही सोबत काढतो, म्हणून दोन्ही मुंड्यांचे आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचे. त्यानंतर आपण घेऊया गळाखोलीचं अंतर. गळाखोली घ्यायची 3 इंच. आता तुम्हाला जर ही तयार शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर कमी करा, तयार शोल्डरची पट्टी छोटी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर मोठं करायचं आहे. पण ह्या शोल्डरच्या मापामध्ये काहीही बदल करायचा नाहीये, शोल्डरचं माप आहे तेच घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत गळ्याची उंची. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 6 इंच. इथे गळा तुमच्या आवडीनुसार टाकायचा आहे. गळे कोणत्याही ब्लाऊजच्या कटिंगमध्ये बघताना मी सगळे गोल दाखवलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही गळे इथे घेऊ शकता. फिटिंगच्या बाजूकडनं इकडे 2.5 इंचाचं मार्किंग केलं आणि काच बटन पट्टीच्या बाजूकडनं केलं 3.5 इंचाचं मार्किंग. हे अंतर जोडून घ्यायचं आहे.
छातीच्या आकारानुसार तुम्ही ही योगपट्टी अर्धा ते पाऊण इंचाने छोटी मोठी करू शकाल. अजून 2 आणि 3 इंचाची योगपट्टी काढली तरी देखील चालणार आहे. आणि गळ्यापासून हे इकडे तिरकस जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पॉईंटपासून छातीचा 10वा भाग हे माप टाकायचं. 44 छातीचा आहे, छातीचा 10वा भागाला 4.5 इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 2 इंच. आता हा उभा टक्स पण तुमच्या ब्लाऊजची उंची जास्त असेल तर 2.5 इंच घ्या आणि टक्सच्या दोन्ही बाजूला आपण इकडे 1 इंच सोडलेला आहे ना, मग मी इकडे पण 1-1 इंचाचं मार्किंग करते. तुम्हाला हा खोलगट पफ छान जास्त खोल हवा असेल तर तुम्ही हे टक्सचं अंतर इथे वाढवून घ्यायचं आहे. आणि प्रिन्सेस कटचा आकार देताना मुंढ्यातून हात छान असा गोल फिरवायचा. हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. तुम्हाला व्हिडिओ आवडतोय का हे पण सांगत चला. कमेंटद्वारे तुम्ही माझ्याशी गप्पा मारू शकता. आता हे पुढच्या भागात आपण 1 इंच वाढवून घेतलेलं होतं, मागच्या भागात आपल्याला ते नकोय, त्यामुळे हे जे वाढवलेले अंतर हे मागच्या भागातून आपण काढून टाकूया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. वाढवलेलं जे अंतर असतं ते फक्त पुढच्या छातीच्या भागासाठी असतं, त्यामुळे मागच्या भागातून आपल्याला हे अंतर काढून टाकायचं आहे. पट्टीने आखून घेऊया व्यवस्थित आणि कटिंग करून घेऊया. कमी वेळात आपलं पेपर पॅटर्न तयार होतं. शाळा न शिकलेल्या ताईंना पण परफेक्ट पेपर पॅटर्न बनवता यावं अशी ही माझी शिकवण्याची पद्धत आहे. इथे पुन्हा गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. हा बॉक्स तयार करून घ्या आणि गळ्याला आकार देऊन घ्या. आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आपण आकार दिला. त्यानंतर हा खालचा टक्स आपण घेणार आहोत 4.5 इंचावर आडवा आणि उभा गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी म्हणजे उभा 4 इंचाचा घेणार. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच, इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. आता हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार प्रथम कापून टाकायचा आहे, कारण दोन्ही मुंड्यांचे आपण इथे आकार दिलेले होते. त्यानंतर गळ्याचा आकार कापूया. हे जे साईडला वाढवलं ते कटिंग केलं, योगपट्टीचं कटिंग केलं. हे पॅटर्न आपल्याला कपड्यावर वाढवायचं आहे.
हे झालं आपल्या पुढच्या भागाचं पेपर पॅटर्न तयार. नवीन शिकणाऱ्या ताईंना ही बाजू मुंड्याची, ही बाजू योगपट्टीची हे लक्षात यावं यासाठी पॅटर्नवर काहीतरी खूण करून ठेवा, म्हणजे तुमचं उलट सुलट भाग जोडले जाणार नाही. आता हे पॅटर्न याला 3 भाग असतात म्हणून याला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज असं देखील म्हणतात. कपड्यावर आपल्याला इकडची बाजू, इकडची बाजू आणि ह्या खालची बाजू, जेवढा शिलाईसाठी कपडा लागणार आहे ह्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत आणि हे पूर्ण टोक आपल्याला अर्धा ते पाव इंच वाढून घ्यायचा आहे शिलाईसाठी लागणारा कपडा, जेणेकरून शिलाई केल्यानंतर आपल्याला फिटिंग खालीवर होऊ नये यासाठी आपल्याला कपडा वाढून घ्यायचा आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.